नमस्कार, मी कृतिका कदम, ABnine TV मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा 2024 साठी मुंबईतून 6 जागांसाठी लोकसभा निवडणूक लढवली गेली. यामध्ये दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर मुंबई अशा 6 जागांवर ही लोकसभा निवडणूक लढवली गेली. या 6 जागांपैकी 3 जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होती. या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही संघांचे विशेष लक्ष होते. यामध्ये दक्षिण मुंबईत मतदारसंघात महायुती शिवसेना शिंदे गट यामिनी जाधव तसे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट अरविंद सावंत अशी लढत होती. यामध्ये अरविंद सावंत यांचा 47,105 मतांनी विजय झालाय. दक्षिण मध्य मुंबईत महायुती शिवसेना शिंदे गट राहुल शेवाळे विरुद्ध महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट अनिल देसाई अशी लढत होती. यामध्ये अनिल देसाई यांचा विजय झालेला आहे. उत्तर मध्य मुंबईत महायुती भाजप उमेदवार उज्ज्वल निकम आणि विरुद्ध महाविकास आघाडी काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड अशी लढत होती. यामध्ये वर्षा गायकवाड यांचा विजय झालाय. उत्तर पूर्व मुंबईत मिहीर कोटेचा महायुती भाजपचे उमेदवार विरुद्ध संजय दीना पाटील महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अशी लढत होती. या लढाईमध्ये विजय संजय दीना पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा विजय झालेला आहे. तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर विरुद्ध महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर अशी लढत होती. ही लढत अमोल कीर्तीकर यांनी जिंकली आहे. उत्तर मुंबईमध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार पियुष गोयल विरुद्ध महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार भूषण पाटील अशी लढत होती. यामध्ये विजय जो आहे तो पियुष गोयल यांच्या पदरी पडलेला आहे. बीजेपी उमेदवार पियुष गोयल यांचा 1,78,206 मतांनी विजय झालेला आहे. तसेच कल्याणमध्ये शिंदेसाठी जो बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो अशा कल्याणमध्ये महायुती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली होती. तसेच महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये विजय जो आहे तो श्रीकांत शिंदेचा झालेला आहे. तब्बल 1,76,380 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. तर ही नक्कीच ठाकरे गटाला एक धक्कादायक बाब आहे, कारण की कल्याण जो लोकसभा मतदारसंघ आहे तो ठाकरेंसाठी देखील तितकाच महत्वाचा होता. मात्र श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामे लक्षात घेता लोकांनी त्यांना कौल दिलेला आहे आणि यावेळी लोकसभेचा मतदारसंघाचा निकाल यावेळी श्रीकांत शिंदे यांच्या बाजूने लागलेला आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचा शिवसेना शिंदे गट नरेश म्हस्के विरुद्ध महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचा निकाल लागला होता, उमेदवार आले होते. दोन्ही ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होती. यामध्ये शिंदे गटातून नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे यांना शिवसेना उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये विजय नरेश म्हस्के यांचा झालेला आहे. नरेश म्हस्के यांनी तब्बल 1,47,444 मतांनी विजय प्राप्त केलेला आहे. यावरून थोडं आश्चर्य देखील व्यक्त केलं जात आहे की बऱ्याच लोकांचा पाठिंबा जो आहे तो ठाकरे गटाचे नेते उमेदवार जे होते राजन विचारे त्यांना होता. मात्र आता जे निकाल लागलेला आहे त्यामध्ये साफ दिसून येत आहे की नरेश म्हस्के यांच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे. त्यामुळे आश्चर्य देखील व्यक्त केला जात आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाकडून या बाबतीत खूप सारं त्यांच्याकडून उत्साह जल्लोष दिसतोय आपल्या सर्वांनाच. भिवंडीमध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये विजय सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांचा विजय झाल्याचं दिसून येत आहे. बारामतीमध्ये महायुती उमेदवार अजित पवार आणि राष्ट्रवादी गटाचे सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. ही नंदन भावजे यांची जी लोकसभा मतदारसंघासाठी जी निवडणूक झाली त्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे. सुप्रिया सुळे यांना 1 लाखांहून अधिक मतांनी विजय प्राप्त केलेला आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून बीजेपीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाली होती. त्यानंतर महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र जो विजय आहे तो पंकजा मुंडे यांचा झालेला आहे. महायुतीच्या बीजेपीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा विजय झालेला आहे. मावळ मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. महाविकास आघाडी उमेदवार शिवसेना ठाकरे गट संजोग वाघेरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. महायुतीचे जे श्रीरंग आप्पा बारणे आहेत त्यांचा विजय झालेला आहे. तर ही नक्कीच एक महायुतीसाठी मोठी बातमी आहे. नागपूर मतदारसंघामध्ये महायुती भाजप उमेदवार नितीन गडकरी विरुद्ध महाविकास आघाडीचा काँग्रेस उमेदवार विकास ठाकरे यांची लढत होती. या लढतमध्ये नितीन गडकरी यांनी विजय प्राप्त केलेला आहे. महायुतीचे भाजप उमेदवार नितीन गडकरी यांनी भरघोस यश प्राप्त केलेलं आहे आणि विजय प्राप्त केलेला आहे. पुणे मतदारसंघामध्ये महायुती भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ तसंच त्यांच्या विरुद्ध लढाईत उभे होते, मैदानात आले होते महाविकास आघाडी काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर. रवींद्र धंगेकर यांनी दरम्यान पोर्श जो कार अपघात झाला होता त्यावेळी ठिय्या आंदोलन देखील मांडलं होतं. त्यावेळी सर्वांचं मत थोडं वेगळं होतं की रवींद्र धंगेकर जिंकून येऊ शकतात. मात्र आज लागलेल्या निकालानुसार विजय जो आहे लोकसभा मतदारसंघाचा, पुणे मतदारसंघाचा, तो मुरलीधर मोहोळ बीजेपीचे उमेदवार यांच्या बाजूने लागलेला आहे. तब्बल 66,589 मतांची आघाडी घेतलेली आहे मुरलीधर मोहोळ यांनी. चंद्रपूर लोकसभा महायुती उमेदवार भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर झाली होती चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून. तर त्यांच्या विरुद्ध मैदानात उतरले होते महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर आणि या लढाईमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती बीजेपी उमेदवार रक्षा खडसे या उभ्या होत्या. तर महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या गटातर्फे श्रीराम पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. रावेर मतदारसंघातून विजय हा रक्षा खडसे यांचा झालेला आहे. महायुती बीजेपी उमेदवार रक्षा खडसे यांनी तब्बल 2,29,779 मतांनी विजय प्राप्त केलेला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार भारती पवार या उभ्या होत्या आणि भारती पवार यांना टक्कर देत होत्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे आणि यामध्ये जो विजय आहे तो भास्कर भगरे यांचा विजय झालेला आहे. शिरूर मतदारसंघामध्ये महायुती उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली होती. तर महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अमोल कोल्हे यांना जाहीर झाली होती. आणि या शिरूर मतदारसंघामध्ये आपण पहिल्यापासूनच पाहत होतो की खूप चुरस होती दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आणि अखेर ही जी काटेकाट जी टक्कर होती ती संपलेली आहे आणि विजय जो आहे तो अमोल कोल्हेंचा झालेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा विजय झालेला आहे. तर कोल्हापूरमध्ये महायुतीचे उमेदवार शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार संजय मंडलिक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये महायुतीचे उमेदवार शाहू महाराज यांना विजय प्राप्त झालेला आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजय मंडलिक यांना पराभव स्वीकारावा लागलाय. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. दरम्यान इम्तियाज जलील यांना देखील उमेदवारी जाहीर झाली होती आणि चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडी ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाली होती. या तीन पक्षांमध्ये ही लढत सुरू होती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी आणि ही लढत यामध्ये विजय मिळवलेला आहे संदीपान भुमरे, शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी महायुतीसाठी हा विजय प्राप्त केलेला आहे.
नंदुरबारमध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजप हिना गावित यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडी उमेदवार गोवाल पाडवी यांना काँग्रेसमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर हा विजय जो आहे तो गोवाल पाडवी यांनी प्राप्त केलेला आहे. तब्बल 1,33,025 मतांनी त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. तर भाजपच्या ज्या हिना गावित आहेत त्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती भाजप प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी जाहीर झाली होती. तर महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये विजय जो आहे तो वसंत चव्हाण यांचा झालेला आहे. 224 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. धुळे मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजप उमेदवार सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर महाविकास आघाडीचे काँग्रेसच्या ज्या नेत्या आहेत त्यांना शोभा बच्चाव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि यामध्ये विजय जो आहे तो महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्चाव यांना मिळालेला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा हे महायुतीतर्फे उभे होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी या त्यांच्या विरोधात उभ्या होत्या. यावेळी विजय जो आहे तो हेमंत सावरा यांना महायुतीसाठी विजय प्राप्त केलेला आहे. 4,01,403 इतक्या मतांच्या फरकाने त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. या काटाकाटीच्या ज्या टक्करीमध्ये विजय जो आहे तो सुनील तटकरे यांचा झालेला आहे. तब्बल 55,203 मतांनी सुनील तटकरे यांनी महायुतीसाठी विजय प्राप्त केलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महायुती उमेदवार भाजप उमेदवार नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडी ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. दरम्यान मनसेनी जो भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता तर याचा परिणाम कितपत दिसेल अशी चर्चा सर्वत्रच रंगत होती. दरम्यान जो नारायण राणेंची जी प्रचार सभा झाली त्यामध्ये देखील आपल्याला राज ठाकरे तिथे उपस्थित होते. तर विनायक राऊतांसाठी जी प्रचार सभा झाली तिथे खुद्द पक्षप्रमुख ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे तिथे उपस्थित होते. तर त्यामुळे नक्की कोण जिंकणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. तर यावेळी जो विजय आहे तो नारायण राणेंचा झालेला आहे. भाजपचे उमेदवार नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी जिंकून आलेले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे काँग्रेस पक्षाच्या नेत्या ज्या आहेत त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महायुती भाजप उमेदवार राम सातपुते हे त्यांच्या विरुद्ध लढत होते. यावेळी विजय जो आहे तो प्रणिती शिंदे काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार त्यांचा विजय झालेला आहे. 71,625 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे.
म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटील यांना महाविकास आघाडीमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. दरम्यान महायुती भाजप रणजित सिंग निंबाळकर यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि ही जी लढत होती ही रणजित सिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी होती. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झालेला आहे. म्हाडाची जी जागा आहे त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील हे जिंकलेले आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बाबूराव कोहळीकर हे महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार यावेळी हिंगोलीसाठी उभे होते. तर महाविकास आघाडीसाठी नागेश आष्टीकर हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मैदानात होते. यामध्ये जो विजय आहे तो महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नागेश आष्टीकर यांच्या पदरी पडलेला आहे. 1000 पेक्षा जास्त अधिक मतांनी त्यांना विजय प्राप्त झालेला आहे. तर वर्ध्यामध्ये महायुती भाजप रामदास तडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि यामध्ये यांच्या विरुद्ध जे उभे होते ते होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अमर काळे आणि यामध्ये जो विजय आहे तो अमर काळे यांनी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामधून अमर काळे यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीने बीजेपीच्या राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली होती, तर महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये विजय जो आहे तो संजय देशमुख शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडी यांचा झालेला आहे. 76,411 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे संजय काका पाटील म्हणजे बीजेपीचे उमेदवार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर याच वेळी सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले विशाल पाटील यांना देखील लोकांचा चांगला सपोर्ट मिळत होता. शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडी उमेदवार चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली होती. यावेळी सर्वांचंच लक्ष होतं की महायुती जिंकते आहे की महाविकास आघाडी. मात्र अपक्ष उमेदवाराला मिळणारा जो प्रतिसाद होता तो अत्यंत लक्षणीय होता आणि त्यामुळे विजय जो आहे तो विशाल पाटील जे अपक्ष उमेदवार उभे राहिले होते त्यांना मिळालेला आहे. 83,824 मतांनी विशाल पाटील जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेले होते त्यांचा विजय झालेला आहे सांगलीमधून. आणि ही खूपच लक्षणीय बाब आहे की अपक्ष उमेदवार उभे राहून देखील इतक्या मतांच्या फरकांनी जिंकून येणं. त्यानंतर जळगाव मतदारसंघामध्ये स्मिता वाघ या महायुतीकडून उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि त्यांच्या विरुद्ध मैदानात होत्या महाविकास आघाडीचे करण पवार. यामध्ये जो विजय आहे तो स्मिता वाघ यांचा झालेला आहे. 1.5 लाख मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा तब्बल 1.5 लाखांच्या मतांनी विजय झालेला आहे.
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती उमेदवार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये जो विजय आहे तो महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांनी पटकावलेला आहे. 56,473 मतांनी ते विजयी झालेले आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती शिवसेना शिंदे गट यांच्याकडून अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये विजय जो आहे तो ओमराजे निंबाळकर यांचा झालेला आहे. 2,86,391 मतांनी ओमराजे निंबाळकर यांचा विजय झालेला आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या अर्चना पाटील यांच्या पदरी पराभव आलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती बीजेपी सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर महाविकास आघाडी काँग्रेस शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष शिवाजी काळगे यांनी 76,000 मतांनी विजय मिळवलाय. तर बीजेपीचे उमेदवार अर्थातच महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना पराभव पत्करावा लागलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिलेला आहे आणि याचं कारण होतं महायुतीतलं फिरलेलं राजकारण. शिवसेना शिंदे गट महायुती उमेदवार धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर या दरम्यान हा जो विजय आहे लोकसभा निवडणूक 2024चा हा धैर्यशील माने यांच्या पदरी पडलेला आहे. महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने हे विजयी झालेले आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून. तर महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. हातकणंगलेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत झाली होती आणि ही लढत शिवसेना शिंदे गटाने जिंकली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदे गट महायुती उमेदवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना ठाकरे गट भाऊसाहेब वाघचौरे यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. विजय जो आहे तो महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे यांनी 39,992 मतांनी विजय मिळवलेला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष उमेदवार महादेव जानकर हे उभे होते. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट संजय जाधव हे त्यांच्या विरुद्ध लढत होते. यावेळी विजय जो आहे तो संजय जाधव महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट यांचा झालेला आहे. तर राष्ट्रीय समाज पक्ष उमेदवार महादेव जानकर यांना हार पत्करावी लागली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतून उमेदवारी पद जे होतं ते भाजप उमेदवार नवनीत राणा यांना देण्यात आलं होतं. तर महाविकास आघाडी उमेदवार बळवंत वानखेडे हे त्यांच्या विरोधात उभे होते. दरम्यान विजय जो आहे तो हा बळवंत वानखेडे यांचा झालेला आहे. 31,310 मतांनी बळवंत वानखेडे यांचा विजय झालाय. तर महायुतीच्या उमेदवार भाजप उमेदवार नवनीत राणा यांना हार पत्करावी लागली आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती भाजप उमेदवार सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि महाविकास आघाडी उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर झाली होती. दरम्यान विजय जो आहे तो निलेश लंकेंच्या वाटेला आल्याचं दिसून येत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती भाजप उमेदवार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर झाली होती. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट उमेदवार शशिकांत शिंदे हे उदयनराजेंच्या विरोधात उभे होते. विजय जो आहे तो उदयनराजे भोसले भाजपचे जे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या पदरी पडलेला आहे. महायुतीने तब्बल 12,781 मतांनी हा विजय प्राप्त केलेला आहे आणि शशिकांत शिंदे यांच्या पदरी पराभव पडलेला आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती भाजप उमेदवार रावसाहेब दानवे यांना उमेदवारी जाहीर झाली होती. तर महाविकास आघाडी काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांना उमेदवारी जाहीर झाली होती. यावेळी विजय जो आहे तो कल्याण काळे यांच्या पदरी पडलेला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना शिंदे गट प्रतापराव जाधव यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गट नरेंद्र खेडेकर अशी लढत होती. या लढतीमध्ये प्रतापराव जाधव यांना विजय प्राप्त केलेला आहे. रामटेकमध्ये महायुती शिवसेना शिंदे गट राजू पारवे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी काँग्रेस उमेदवार श्याम कुमार बर्वे अशी लढत होती. या लढतमध्ये महाविकास आघाडीने महायुतीवर मात केली आहे. श्यामकुमार बर्वे यांनी महाविकास आघाडीसाठी काँग्रेस पक्षातून विजय प्राप्त केलेला आहे. गडचिरोली चिमूरमध्ये महायुतीचे बीजेपी उमेदवार अशोक नेते यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडी काँग्रेस उमेदवार नामदेव किरसान यांना महाविकास आघाडीतून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. दरम्यान विजय जो आहे तो नामदेव किरसान काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार नामदेव किरसान यांनी प्राप्त केलेला आहे. 1,23,899 मतांनी त्यांनी विजय प्राप्त केला आहे. भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सुनील मेंढे, बीजेपीचे नेते जे आहेत सुनील मेंढे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर काँग्रेस महाविकास आघाडीचे प्रशांत पडोले यांना त्यांच्या विरुद्ध लढण्याचा चान्स मिळाला होता. यामध्ये विजय प्रशांत पडोळे यांचा झालेला आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत पडोळे यांनी सुनील मेंढे यांचा पराभव केलेला आहे आणि यावेळी भंडारा येथे महाविकास आघाडीचा गुलाल उधळलेला आपल्याला दिसून येतोय. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या बीजेपी उमेदवार अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. महाविकास आघाडीकडून काँग्रेस नेते अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये अनुप धोत्रे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना विजय प्राप्त केलेला आहे, तर महाविकास आघाडीला येथून हार मानावी लागली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हे डीएनए ची बैठक उद्या अटेंड करणार असल्याचंही समोर आलेलं आहे. अहमदनगर येथे निलेश लंके यांचा विजय झालेला आहे, तर भाजपचे दोन्ही केंद्रीय मंत्री पराभूत झालेले आहेत. जालन्यामध्ये कल्याण काळे तर बुलढाणामध्ये विजय हा प्रतापराव जाधव शिंदे शिवसेना गटाचे जे महायुतीचे नेते आहेत त्यांना मिळालेला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईतल्या ज्या 3 जागा होत्या शिवसेना विरुद्ध शिवसेना, त्यामध्ये फक्त एकच जागा शिंदे गटाला मिळाली आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये एक वादग्रस्त असं स्टेटमेंट निर्माण होत आहे, तर त्याबद्दल आपण जास्त माहितीच घेणारच आहोत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा ABnine TV Marathi. नजर.